वंदे मातरम आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण पहिल्या आपल्या मोटो ब्लॉगच्या राईडला निघालेलो आहोत. माझे मित्र आहे sachingiri सर, तुम्हाला एक अद्भुत अशी गोष्ट पण दाखवणार आहोत.
मित्रांनो, हा आहे नाशिक पुणा रोड. इथून आपल्याला सरळ sangamnerपर्यंत अगदी सरळ जायचं आहे. मोठ्या प्रमाणात नाशिककरांचे हाल होत आहे, तुम्ही या रस्त्यावरून समजू शकता. हे बघा, दोन महिन्याच पूर्वी ह्या रस्त्यावर वीस कोटी रुपये खर्च केले होते मित्रांनो, वीस कोटी रुपये. म्हणजे भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात आहे हे आमदार खासदार लोक जी एवढी लाखो करोडो रुपये एका एका इलेक्शनवर खर्च करतात, ते पैसे येतात कुठून हे तुम्ही समजू शकता. तुम्हाला ते दीड हजार दोन हजार हजार रुपयाचा लॉलीपॉप दाखवतात, मात्र त्याच्या अगेन्स्ट ते तुम्हाला किती मोठ्या प्रमाणात लुटतात हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. खूप मोठ्या प्रमाणात इथे खड्डे, धूळ झालेली आहे आणि हा रस्ता पूर्णपणे वॉशआउट झालेला आहे. हे का धूळ. उपनगरला पोहोचलोय आता आपण. इथं बघा, हा याला रस्ता म्हणावा का? हे बघा, अरे बापरे, फार बेकार आले नाशिकमध्ये. आमचे नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे होते आणि आताचे खासदार आहेत राजाभाऊ वाजे. आणि आमचे तीन तीन आमदार ते सगळे बी जे पीचे, ढिकले आहेत, फरांदे आहेत आणि हिरे आहेत. Traffic jam, traffic jam, traffic jam, signal बंद, पोलीस गायब. सिग्नल चालू असला का पोलीस उभे असतात, सिग्नल बंद असला की इथले जे ट्रॅफिक पोलीस असतात तेही गायब होतात. काय असेल गणित तर काय कळायला मार्ग नाही. खरं तर जेव्हा सिग्नल चालू असतो तेव्हा इथं पोलिसांची गरज नाही, लोक पाळतात सिग्नल, शंभरापैकी ऐंशी तरी पाळतात. पण नसल्यावर तर पोलिसांनी इथं असणं गरजेचं असतं. तर त्यांना इंटरेस्ट ट्रॅफिक बिफिकमध्ये नाही आहे, त्यांना इंटरेस्ट आहे खाण्यामध्ये. हा आहे आमच्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथला वीर सावरकर उड्डाण पूल. याची कंडिशन काय आहे तुम्ही बघू शकता. वर्षानुवर्ष याच्यावरची धूळ माती साफ केली गेलेली नाही आहे. मग ती पावसाळ्यात सगळं जे ड्रेनेज सिस्टीम असते ब्रिजवरची ते त्याला ब्लॉक करून टाकते.
धूळ बघा, सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे आमच्या नाशिकमध्ये. स्मार्ट सिटी आमच्या आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या शहराला दत्तक घेऊन आमच्या नाशिककरांवर खूप उपकार केले, कारण त्याच्या आधी आम्ही पोरकेच होतो. आम्हाला धड ना आई ना बाप, आम्ही वाऱ्यावर जगणारे नाशिककर. फडणवीसांनी आम्हाला दत्तक घेतलं आणि इतकं सुंदर हे विश्व आम्हाला दिलं. Thank you Fadnavis. पोलिसांना ट्रॅफिकशी काही घेणं देणं नाही, त्यांना तिथं जे शिर्डीला जाता भाविक गुजरात बिजरातवाले, नंबर प्लेट पाहून त्यांना कसं अडवायचं आणि त्यांना कसं लुटायचं, बस त्यांचा फोकस त्याच्यामध्ये. ते ट्रॅफिक बिफिक काय घेणं देणं नाही त्यांना. थर्ड क्लास maharashtraची इज्जत घालवता साले. छत्रपतींचं बाबासाहेबांचं नाव घेऊन सगळे काळे गोरे धंदे करतात, बेशरम. ट्याव ट्याव. या पिल्लाला काहीतरी अजीब वाटू राहिलं की या म्हाताऱ्यांनी हेल्मेटला काय लावलंय असं. अ, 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 अ. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत प-, आपल्या आजच्या दिवसाच्या पहिल्या टोल नाक्यावर, शिंदे टोल प्लाझा. इथून टू व्हीलरला निघायला सुद्धा रस्ता ह्या मोठ्या गाड्यांनी ठेवलेला नाही आणि रस्त्यांची एवढी वाईट हाल आहेत तरी टोल चालू आहे. लोक बिचारे, अ, स्वतःच्याच प्रश्नांमध्ये इतके अडकलेले की ते देशासाठी समाजासाठी कधी प्रश्न विचारणार, कधी भांडणार, कधी लढणार. म्हणून तर एकच छत्रपती झाले, एकच महाराज झाले, एकच आंबेडकर झाले, एकच भगतसिंग झाले. ते असे रोज रोज जन्माला येते नाही, कारण आपल्याला गांडूसारखी जगायची सवय झालेली आहे. आपल्याला हे जे महापुरुष आहे फक्त भिंतीवर चिटकलेलेच लागतात, ते अंगीकृत नकोय, वाईट आहे. अ, आता आपण आलो आहोत sinnar च्या अलीकडे जो आमचा छोटासा घाट आहे, अ, साधारण दीड दोन एखाद्या दोन किलोमीटरचा असेल, पण अतिशय, अ, सुंदर असं वातावरण आहे इथे. अ, हिरवाईने अख्खा डोंगर नटलेला आहे मस्त. आणि आज पाऊस पण नाही आहे सकाळपासून, तर असं छ-, छान असं उजेड पण आहे, खाली सगळं हिरवंगार दिसत आहे. अ, मस्त आहे एकंदर वातावरण.
सुंदर असा लँडस्केप आहे मित्रांनो, बघू शकता. सुंदर असं आभाळ आहे जिथं छान ढग आहे, खाली सगळीकडे हिरवाई नटलेली आहे. याच्यामध्ये एकच घाण होते ती म्हणजे हा रस्ता, जिथे प्रचंड खड्डे आहे. अदरवाईज सगळं एकदम टकाटक. sangamner इथून साधारण चाळीस किलोमीटर आहे. माझं स्वप्न आहे मित्रांनो की माझं ह्या bike वर माझ्या परिवारासकट, म्हणजे कधी छकुली असेल बरोबर किंवा कधी वैशाली असेल बरोबर, यांच्या सकट मला आपला पूर्ण देश फिरायचा आहे आणि bike वरच फिरायचं आहे. तर त्याच्यासाठी हा जो हा चॅनल आहे त्याला खूप प्रेम दाखवा. मी चांगलं चांगलं कंटेंट देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि फक्त motovlog हा आपला उद्देश नाही आहे, आपल्याला तिथली लोकं जाणून घे घ्यायचे आहेत, तिथली संस्कृती जाणून घ्यायची आहे. आणि माणसांमध्ये, लोकांमध्ये एवढी विविधता असताना देखील आपला देश किती जबरदस्त आहे, किती भारी आहे, किती प्रेमळ आहे, किती एकमेकांना सांभाळून घेतो. हाच मुख्य उद्देश आहे आपला देश फिरण्याचा आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा. जी डायव्हर्सिटी सतत दाखवल्या जाते, तो मुसलमान, तो हिंदू, तो तमिळ, तो युपीवाला, आपण सतत काही ना काही आपल्या आणि समोरच्याच्या मधला फरक शोधतच असतो. फरक असतोच, संस्कृतीचा फरक असतो, भाषेचा फरक असतो, पण त्याचा तुमच्यावर असलेल्या प्रेमाशी आणि माणुसकीशी काही संबंध नाही, हे दाखवायचे माझा मुख्य उद्देश आहे. माणसं जोडली पाहिजे. आमचे पैगंबर शेख मित्र आहे पुण्याचे, ते ने ते म्हणत असतं नेहमी माणसं जोडली पाहिजे. हा डावीकडे जर गेलो आपण तर हा रस्ता जातो शिर्डीकडे आणि हा उजवीकडचा रस्ता जातो sangamnerकडे. समोर आपण बघू शकतो हा समृद्धी महामार्ग आहे. डावीकडे नागपूरकडे जातो, उजवीकडे मुंबईकडे जातो. हजारो कोटी रुपये खर्चून महामार्ग आहे. इथले बरेच शे शेतकरी अर्ध्या रात्रीत करोडपती झाले. ह्या हायवेमधून कोणाची नक्की समृद्धी झाली तो पण एक प्रश्न आहे, कारण इथं जे बेसुमार ॲक्सिडेंट होत असतात तो एक प्रश्न आहे. खरंच किती लोक तो मार्ग वापरतात तो एक प्रश्न आहे. आणि खरंच जनसामान्यांना त्या रस्त्याचा फायदा आहे का हा पण एक प्रश्न आहे. कारण जर एवढा मोठा रस्ता आणि एवढे हजारो कोटी रुपये वापरून तो बनवला गेला असेल तर ते त्याच्यावरची रहदारी पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाहिजे तर फायदा ना त्याचा. त्याच्यावर जर पाच आणि सात मिनिटानंतर दहा मिनिटानंतर एखादी गाडी जाणार असेल तर त्याचा फायदा काय. छकुलीनी ते बघावं हे माझी इच्छा होती. एक डॉगी रस्त्यावर पडला आहे, बिचारा मेला आहे, आपण त्याला बाजूला करू, कारण तो जिवंत होता तेव्हा तर आपण काही केलं नाही त्यासाठी, पण तो मेलेल्यावर कमीत कमी त्याला चांगला मृत्यू त्याच्या नशिबात असावा हा आपला बिचारा तरुण होता. हम्म ओके. तर हा आपल्याबरोबर आज छकुली आहे, ते सांगायचंच राहिलं तुम्हाला. कधी विचार केला का मित्रांनो, आपण इतके निर्दयी कसं काय असू शकतो राव? हा माणूस जन्माला आलेलो आहे ना, माणसासारखे राहा ना यार, काय प्रॉब्लेम नाही. इतर जीवांवर दया दाखवा ना, आणि स्वतः स्वतःच्या जातीतल्या लोकांवर पण दया दाखवा ना. वाह, काय सुंदर फुलं आहे इथं. ही फुलं बघून मला एक छान असं गाणं आठवतंय, है फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब ढा गया, है फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब ढा गया. क्या बात आहे, फ्रेश करून टाकताय तुम्ही. किती लॉंग रूट असो तुमचा, किती थकलेले असाल तरी फ्रेश करून टाकता तुम्हाला. मस्त लँडस्केप बघा, किती सुपर, किती सुपर, एक नंबर. हा हा जो डाव्या बाजूला दिसतो हा जुना घाट होता, त्याच्यावर पण माझा भरपूर प्रवास झालेला आहे. आणि हा नवीन घाट आहे. maharashtra आपला भारीच आहे यार, काही विषयच नाही, काही तोडच नाही तिच्या मायला. नाशिक पुणा रोड तो सोडतो आहोत आणि लेफ्ट घेऊन आपण sangamnerच्या दिशेने म्हणजे सम sangamner सिटीमध्ये आपण घुसत आहोत. आणि आपलं स्वागत एका मोठ्या खड्ड्याने केलेलं आहे. हे जे समोर मोठं झाड दिसतंय तुम्हाला पिंपळाचं, हे आमचे sachingiri सर आहे. हे बघा, हे पिंपळाचं झाड sachingiri सर जे आहे त्यांच्या प्रयत्नामुळं हे झाड अजून जिवंत आहे, नाही तर या झाडाचा मर्डर कधीच झाला असता. एक तर ते फायकस प्रजातीतलं झाड आहे आणि दुसरं त्या झाडावर अनेक वटवाघळं, अनेक पक्षी वास्तव्यास असतात. त्यामुळे sachingiri सरांनी त्याच्यासाठी एक मोठा लढा उभारला आणि ते झाड आत्तापर्यंत तरी वाचवले. गेले चार पाच वर्षापासून त्यांचा तो लढा चालू आहे. पण बाकी ह्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कधी काय डोक्यात येईल काही भरोसा नाही, पण लढा तर चालू आहे, लढा तर देत राहू, काही विषय नाही.
मिसळ रस्सा वडा खरं तर ह्या maharashtraच्या काही खाद्य संस्कृतीचे ठेवा आहे आणि माझा अतिशय आवडता पदार्थ आहे. त्यामुळे मी जिथेही जातो तिथं मी तिथले मिसळ वडा रस्सा वगैरे नक्की ट्राय करतो. तर आम्ही sangamnerमध्ये आता सप्तशृंगी पाववडा सेंटरच्या इथं आलेलो आहोत. कधी आले sangamnerला मित्रांनो तर कोर्टासमोर हे झाड लक्षात ठेवा आणि तिथेच हे सप्तशृंगी वडापाव पाववडा सेंटर, इथं नक्की विजिट करा. फार टेस्टी असे इथलं मिसळ वडा रस्सा वगैरे सगळे, नक्की या.
चिमण्या बघा, शहरांमध्ये तर चिमण्या नाहीशाच झाल्या, दिसतच नाही चिमण्या आता.
पायथनचं छोटंसं पिल्लू आहे आणि त्याच्या खाली जो आहे तो कोणता आहे?
कवड्या.
तो कवड्या आहे. दोघं नॉन पॉयझनस आहे. आणि सचिन सर म्हणता, त्यांना मी विचारलं हे दोघं एकमेकांना हार्मफुल नाही का, तर ते म्हणे ते माणसं नाही आहे. <laughs> आणि हा घोणस आहे जो भारतातला चार नंबरचा विषारी साप आहे. माझ्यावरती इथं एक टस्कर अडकवलेला आहे आणि एक धामण अडकवलेली आहे. याचं पायथनचं स्किनचं टेक्स्चरच वेगळं असतं ना,
टेक्स्चरच वेगळं, टेक्स्चरच वेगळं. इथे गुलाबी तोंडाला मस्त.
जबरदस्त. तो अजिबात प्रयत्न नाही करणार का तुम्हाला हे करायचं?
नाही नाही, चावायचा प्रश्न नाही त्याला, काही आपण डिस्टर्बच केलेलं नाही काही.
तुम्ही धरून ठेवा, मी इथून टच करते बरं का.
धर.
कर कर, ते डोकं धरले त्यांनी.
ई कसं किती सॉफ्ट आहे.
अरे हातात घ्यायचं, हातात घ्यायचं.
घे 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 घे, तू बस सरांजवळ बस,
नको न नको, हातात नको, प्लीज प्लीज, मला भीती
अरे असं हात करायचे, निवांत बसायचं.
सरांजवळ तू बस तर खरी, बस ना, परत जिंदगीत असा मौका नाही येणार, बस.
हे
नको.
हा बस. हा.
दुसऱ्या गेलं नाही इथं बस.
न त्याचं तोंड नको माझ्या साईडला,
<laughs>
आम्ही धरलंय, मी तुला सांगतो ना काय करायचं, तू काय टेन्शन
तू हात धर फक्त.
तोंड नको माझ्या साईडला.
तू फक्त हात धर, तू फक्त हात धर, मी तुला सगळं सांगतो. तू फक्त हात धर.
हळू हळू.
नको.
हे बघ, धर, इथं धरलं का तू काही सुद्धा करू नको. हे बघ, इथं धरलं का फक्त इथं अंगठा लाव, याला अंगठा लाव, याला याला अंगठा लाव, बिंदास लाव, बिंदास अंगठा लाव ना बिंदास.
नको नको.
तो मागे येत नाही, काही नाही करणार तो. हा बघ काय केलं तिने.
Oh my God, तो खूप सॉफ्ट आहे. Oh my God.
हलू नको ब्रो प्लीज. घेऊन.
त्यामुळं जरा म्हटलं तिला जरा बाहेर काढू, जरा रिलॅक्स करू.
हा हा.
खूप लोड घेऊ राहिली ती.
कशाचा?
बाप कमवत नाही, घरातली आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल वगैरे वगैरे, ती टेन्शन आत्ता आज घेते. हां,
त्याला गंथर्स रेसर म्हणतात. दुर्मिळ साप आहे तो. आणि हा साप तुम्ही पहिल्यांदाच पाहणार आहे जवळून.
मीच तुमच्या तोंडून पहिल्यांदा हा आवाज म्हणजे काय नाव ऐकलंय.
त्याचं ते- त्याचा कलर पहा. तुम्ही फोटोग्राफी करता ना, पाहू किती सुंदर पोरींची फोटोग्राफी केली.
हां,
वाव,
बरं, काय काय चाव म्याव करायचं का डायरेक्ट थांबायचं?
हा पण वेनमस आहे का?
पॉइझनच असेल ना, तोंड
नाही,
नाही नाही,
ट्रँग्युलर आहे त्याचं.
नो नो नॉन पॉयझनस.
कुठं ट्रायंगुलर दिसतंय तुम्हाला?
ते काय ते पुढं.
काय खरं नाही लागा.
अरे पण त्याचे बँड कसे बदलत जात आहे ना. आईला दुर्मिळ का बरं आहे सर?
हे झाडांवरचा साप आहे. दिवसेंदिवस जंगल जे तुटतंय ना, त्याच्याची संख्या कमी होत चालली, कारण हे झाडा झाडांवरचा साप आहे.
हां,
Shit, should we move that?
चकुली बस गपचूप, मूर्ख हरकत करू नको.
No, please.
खाली बस, खाली बस, खाली बस.
हां. काय सुंदर स्ट्रक्चर आहे.
वा, आणि हा हा पण पिल्लूच आहे का?
पिल्लूच आहे.
आणि हा मोठा होऊन होऊन किती मोठा होतो?
हां, जातो चार एक फुटापर्यंत
अच्छा
बापरे,
आणि झाड अंगठ्यासारखं होतं.
अच्छा, त्याचं जे वागणं हे साधारण ते म्हणजे एका ब्रँचवरून दुसऱ्या ब्रँचवर जाण्यासाठी तो भरपूर स्ट्रेच होतोय ना.
हां, हो, जाण्यासाठी. हां, हो. त्याची शेपटी बघ किती लांब लचक आहे.
वा.
धरकी बिनविषारी.
नको, मी ते एकाला धरलं बस झालं, माझी लिमिट संपली आजसाठीची.
<laughs> एका दिवसाचं सगळं भेटणार, परत नाही भेटणार. घेऊन जावं लागेल नाहीतर घरी मग.
तर मित्रांनो, जी अजब गोष्ट मी तुम्हाला इथं दाखवायला आलो होतो ती आता तुम्हाला दिसणार आहे.
ही टर्टल टॉर्टोइज.
आई कुठे आहे?
असे रॅन्डम साप बाहेर निघतात.
शप्पथ, हे त्याचं पू आहे का?
हां हां
अरे बापरे. आणि हे हे स्केलेटन कोणाचं आहे?
हां, ते त्याचं आहे दुसऱ्याचं.
त्याचंच आहे का ते?
हम्म.
बापरे, ये कल का डॉग है क्या?
मित्रांनो, हा बघा पायथन. मित्रांनो, हे ह्या रॉक पायथनचं सगळं स्किन आहे. ते काय म्हणतात त्याला, काय म्हणतात सर?
कात मिल्की मिल्की मोड
कात काढलेली त्याने नुकती, पण तो तेवढा शायनिंग नाही दिसत आहे जसं नवीन कात आल्यावर.
दिसतंय ना, दिसतंय ना.
तुम्ही बघा, अरे बापरे बापरे, हा दुसरा पायथन आहे मित्रांनो. आणि हे या हा रूम खास स्पेशली यांच्यासाठी डेडिकेटेड आहे. हे दोघं भांडत नाही का सर?
नाही नाही.
हा पण हे जास्त वेळ झोपता का सर? हे
हम्म. जास्त झोपतात ते.
हा मोठा आहे का तो मोठा आहे?
तो मोठा आहे.
आणि हा किती दिवसाचा असेल?
साधारणपणे हा असेल एक सात आठ वर्षाचा, आठ आठ एक वर्षाचा असेल.
हो का, क्या बात आहे, जबरदस्त.
हम्म. अरे बघतो होय, थांब, कसं ॲडजस्ट होईल.
Shit,
हां हां चालेल.
तो त्याच्याकडे चाललाय. भाई भांडू नका. बापरे, काय असेल यार हे.
तू इकडून बाहेर आला तर?
नाही येतो ना फिरत.
टोर्टाईसचं पिल्लू पण माझ्या चप्पलवर येऊन बसले मित्रांनो. हे नदीतलं आहे का समुद्रातलं आहे सर?
नाही नाही नाही, हे टाटा आहे, जमिनीवरच आहे.
जमिनीवरच आहे.
Tortoise and turtle is different.
उचल ना असं वर, जरा वर तर उचल.
वरती ये, वरती ये, वरती ये, वरती ये.
मित्रांनो, सचिन सरांना एवढ्यातच एक फोन आला. तर एका रेस्क्यूला आता आम्ही निघालो, जवळच आहे रेस्क्यू, त्या रेस्क्यूला आता आम्ही निघालो आहे. आणि छकुलीला मेन जे पायथन दाखवायचं होतं तो पायथन दाखवून झालेला आहे. आता आम्ही कोणता नवीन साप आहे त्या रेस्क्यूला आम्ही निघालो आहे. sachingiri सर आता इथं ह्या घरामध्ये आलेले. इथं कुठं येतो साप बघूया आता आपण. मित्रांनो, हे आपण बघू शकतो इथं एक घर आहे, त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. आणि मी इतका घाबरलो, म्हटलं आपण तिकडं शोधतो आणि हे इथं तर नाही. तर ह्या बिळामध्ये तो आहे. तर आता त्याला सचिन सर त्यांची टॅक्ट वापरून काढतील बाहेर. सचिन सर जास्त काम टॅक्टिस नाही करता, तुम्ही त्यांचे नक्की चॅनल सबस्क्राईब करा. त्यांनी विहिरीत खोलखोल पडलेले जे साप असतात ते कसे ते रेस्क्यू करतात विदाऊट टेकिंग एनी रिस्क, ते खूप महत्त्वाचं आहे. ते एकदा नक्की बघा. अरे बापरे, मोठं आहे. नाही नाही, लांब नाही, बीळ मोठं आहे. सरांनी आता काय केलं आहे, पेट्रोल टाकलं आहे आणि त्याच्या मागे लगेच दोन तीन बादल्या पाणी ओतत आहे. म्हणजे त्यांची टॅक्ट अशी आहे की त्याच्यामुळं तो जो पेट्रोलचा वास असेल त्या वासामुळे तो पटकन बाहेर येईल. जो पंधरा वीस बादल्या आत्तापर्यंत पाणी टाकलं, थोडंसं पेट्रोल पण टाकलं की आतमध्ये तो वास सगळा जावा. पण अजून काही आम्हाला मुवमेंट दिसलेली नाही आहे. तर बॅड लक मित्रांनो, साधारण पंधरा वीस बादल्या पाणी टाकल्यानंतर, पेट्रोल टाकल्यानंतर आणि अर्धा तास वाट बघितल्यानंतर पण काही मुवमेंट दिसली नाही आम्हाला. तर तो खड्डा जुना त्याचा आणि
नाही नाही.
हा साप रेस्क्यूपासून म्हणजे वंचित राहिलेला आहे, कारण हा सरांनी जर रेस्क्यू केला असता तर त्याचे प्राण वाचले असते.
सो बेसिकली आम्ही एका snake रेस्क्यूला गेलेलो आणि समहाव खूप around half an hour wait करून सुद्धा तो snake बाहेर निघाला नाही त्या होलमधून. So we are going back.
नाही नाही, मला पण लस्सीच घ्या, पण मी नंतर. अच्छा, इथंच प्यायचे का? बरं. तर मित्रांनो, आम्ही इथं राजहंसच्या स्टॉलवर आलेलो आहे sangamnerला. ॲक्च्युली झालं असं की सर त्यांच्या गडबडीत होते, आम्ही आमच्या गडबडीत होतो. घरी जाऊन चहा पाणी वगैरे काही घेता नाही आलं. लस्सी घेतो आणि आम्ही आमच्या मार्गाला निघतो. चला, वंदे मातरम.
आणि हा व्लॉग इथेच एंड करतोय. So do like, share and subscribe. Bye bye.